संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राष्ट्रपती महोदयांचं जे अभिभाषण झालं त्याबद्दल त्यांच्या धन्यवाद मानण्याच्या प्रस्तावावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जवळपास 1.5 तास भाषण केलं. या 1.5 तासामध्ये नारी शक्ती, युवा शक्ती, किसान आणि गरीब या 4 स्तंभावर आमचं सरकार काम करत आहे. त्यापैकी किसान अर्थात शेतकरी या विषयावर पंतप्रधान काय बोलले, त्यांनी काय घोषणा केल्या, काय माहिती दिली हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता किसान या मुद्द्याला अर्थात शेतकरी या मुद्द्याला हात घालण्याआधी त्यांनी काही आधी गोष्टी सांगितल्या होत्या, त्या बऱ्याच होत्या. त्यापैकी ते एक म्हणाले की 80 करोड लोकांना आम्ही मोफत अन्न पुरवत आहोत. आता माझं असं म्हणणं आहे की या 80 करोड लोकांना मोफत अन्न पुरवण्याच्या नादामध्ये आमच्या शेतकऱ्याचा शेतमाल कमी दरात किंवा त्याला कमी हमीभाव दिला जातो, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं त्यांना त्यांच्याकडनं थोडेफार पैसे घेत जा आणि इकडं शेतकऱ्यांना थोडा हमीभाव वाढून देत जा, अशा पद्धतीचं माझं मत आहे आणि शेतकऱ्यांचं मत आहे, जेणेकरून ती फुकट खाणारे लोक जे आहेत ते आळशी होणार नाहीत आणि शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या मेहनतीचा मोबदला मिळेल. त्यानंतर पंतप्रधान महोदयांनी मिलेट्सवर भर दिला किंवा मिलेट्सपासून आपल्या किसान या स्तंभाची सुरुवात केली. आता मिलेट्स म्हणजे तृणधान्य. आता तृणधान्याचा प्रचार प्रसार व्हावा, जगभरामध्ये त्याची विक्री व्हावी म्हणून मी स्वतः त्याची वकालत करतोय असं पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधान म्हणाले की मी स्वतः G20 मध्ये याचं प्रमोशन केलेलं आहे मिलेट्सचं. हे सगळं बरोबर आहे पंतप्रधान साहेब, तुमचा प्रयत्नही चांगला आहे, परंतु या मिलेट्सला शेतकरी तेव्हाच लावतील जेव्हा या मिलेट्सवर प्रक्रिया उद्योग उभे राहतील आणि या मिलेट्सला चांगल्या प्रमाणात हमीभाव मिळेल आणि या मिलेट्सला चांगलं मार्केट मिळेल. चांगलं मार्केट मिळणं, त्याच्यावर प्रक्रिया उभ्या राहणं आणि त्यापासून प्रक्रिया होऊन त्याचे पदार्थ मार्केटमध्ये उतरवणं, त्यासाठी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या योजना आखणं, या गोष्टी जर केल्या तर 100% मिलेट्सचा प्रचार प्रसार होईल आणि आपली जी मिलेट्स ही जगाला देण आहे त्याबद्दल आपल्याला परकीय चलन सुद्धा मिळेल. त्यामुळं सरकारनं हे जे मिलेट्सचा पंतप्रधान महोदय जे प्रचार प्रसार करतात तर याच्यामध्ये त्याला हमीभाव कक्षेमध्ये घेऊन त्याला चांगला हमीभाव मिळणं आणि त्या हमीभावावर प्रक्रिया म्हणजे त्या मिलेट्सवर प्रक्रिया होऊन त्याचं व्यवहारामध्ये वापर मोठ्या प्रमाणात होणं ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. तेव्हाच शेतकरी मोठ्या प्रमाणात मिलेट्स लावतील. कारण की पंतप्रधान असे बोलले की माझ्या जे काय आपले 3 करोड मिलेट्स उत्पादक शेतकरी आहेत ते माझ्या काळजात आहेत. मग त्या पद्धतीने ते जर वाढवायचे असेल तर तुम्हाला त्याला हमीभाव देणं गरजेचं आहे आणि त्याचा वापर होणं गरजेचं आहे. त्यानंतर पंतप्रधान महोदय काँग्रेसवर टीका करताना असं म्हणाले की काही लोक फक्त शेतकऱ्यांच्या नावानं अश्रू ढाळतात, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांसाठी काही करत नाहीत. काँग्रेसच्या काळामध्ये एका वर्षाचं बजेट होतं 25,000 करोड शेतीसाठीचं, तेच आमच्या म्हणजेच मोदी सरकारच्या सध्याच्या केंद्र सरकारच्या काळामध्ये आहे 1,25,000 करोड. आता ह्या ज्या घोषणा किंवा ती माहिती पंतप्रधान महोदयांनी दिली तर मला काही प्रश्न पडतो एक सत्सद्विवेक बुद्धी जागृत असलेला शेतकरी तरुण म्हणून की तुम्ही जे 1,25,000 करोड वार्षिक खर्च करता म्हणताय तर याचं ऑडिट होणं गरजेचं आहे. ही तुमची नुसती घोषणाच नाही ना, नुसती घोषणाच जर असेल किंवा तुम्ही फक्त किंवा अशा पद्धतीचं बजेट त्यासाठी आखलं परंतु खर्च प्रत्यक्षात किती केला याचं ऑडिट होणं गरजेचं आहे. तेव्हा खऱ्या अर्थानं तुमचं सरकार शेतकऱ्यांसाठी किती काम करतंय किंवा किती पैसा खर्च करतंय किंवा तुमचे मगरीचे अश्रू नाहीत, तुमचे खरंच शेतकऱ्यांसाठीचे अश्रू आहेत हे आम्हाला बघायला मिळेल.
त्यानंतर पंतप्रधान महोदयांनी काँग्रेसच्या आधीच्या 2004 ते 2014 या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 7 लाख करोड इतका धान आणि गहू खरेदी केला, परंतु आम्ही 2014 ते 2024 या कार्यकाळामध्ये 18 लाख करोड रुपयाचा गहू आणि धान त्या ठिकाणी खरेदी केला. तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही खरेदी केला म्हणताय तर याच्यामध्ये शेतकऱ्याचा जो हमीभाव आहे, तुम्ही हमीभाव शेतकऱ्याला देताय, तुम्ही तो खरेदी करताय, त्याच्यामध्ये तो हमीभाव हा तुमच्या जागतिक बाजारपेठेत जे रेट चाललेत किंवा सरासरी मार्केटला जे रेट आहेत त्या रेटलाच धरून तुमचे हमीभाव असतात. ज्यावेळेस तुमचे हमीभाव हे मार्केट रेटपेक्षा 500-1000 रुपयांनी जास्त असतील तेव्हा आम्ही म्हणू शकतो की हा तुम्ही खरेदी केलाय. त्यामुळं सरकार जे हमीभाव ठरवतंय त्या हमीभावाचा उत्पादन खर्च भरून निघेल इतका असला पाहिजे, काही नफा मिळेल इतका असला पाहिजे. त्यानंतर पंतप्रधान दलहन आणि तिलहन याबद्दल बोलले. दलहन म्हणजे डाळवर्गीय, तिलहन म्हणजे तेलवर्गीय. तेलबिया पिकं आणि डाळवर्गीय पिकांना आम्ही मोठ्या प्रमाणात खरेदी केलं असं ते म्हणाले, परंतु त्या ठिकाणी डाळवर्गीय जे पिकं आहेत आपण मोठ्या प्रमाणात तूर आयात करतो आहे किंवा इतर डाळवर्गीय पिकाला अपेक्षित रेट नाही आहे आणि सोयाबीन जे तेलवर्गीय पिकांपैकी एक मोठ्या प्रमाणात उत्पादन होणारं पीक आहे. तर हे आपल्या देशाचं दुर्दैव आहे की आपला देश कृषीप्रधान असताना 140 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या देशामध्ये 110 लाख टन सोयाबीन उत्पादन केलेल्या शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळत नाही किंवा त्याचा उत्पादन खर्च भरून निघत नाही. ही संपूर्ण व्यवस्थेची चूक आहे. आयात निर्यात धोरणामुळे शेतकऱ्याची माती होते. त्यामुळे तुम्ही स्वतः घरातून खरेदी केल्यापेक्षा शेतकऱ्याला आयात निर्यात धोरणाच्या माध्यमातून 2 पैसे शिल्लक मिळतील, त्याचा उत्पादन खर्च भरून निघेल या पद्धतीचे धोरण आखणं खूप गरजेचं आहे मोदी साहेब. त्यानंतर पंतप्रधान मोदी साहेब PM किसान सन्मान निधीबद्दल बोलले की त्यांनी जी PM किसान सन्मान निधी सुरू केली ती सुरू केल्यानंतर काँग्रेसी लोक गावागावामध्ये जात होते आणि हा मोदी तुम्हाला जे 2-2 हजार रुपये देतोय ते तुमच्याकडनं तो परत घेईल अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलं. आणि त्यानंतर त्यांनी सांगितले की मागच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 2,80,000 करोड रुपये आपण PM किसान सन्मान निधीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकलेले आहेत. परंतु शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया त्या किसान सन्मान निधीबद्दल अशा आहेत मोदी साहेब की आम्हाला आमच्या पिकाचा जो भाव मिळतोय तो क्विंटलनं 2 आणि 3 हजार रुपये कमी झालेला आहे. म्हणजे तुम्ही एका साईडला आम्हाला वार्षिक जर 6,000 रुपये देत असाल तर दुसऱ्या साईडला तुम्ही आमच्या 3 क्विंटलवरच 6,000 रुपये आमचा तोटा करताय, तर क्विंटल मागे तुम्ही आमचा 2,000 रुपये तोटा करताय. तर एक प्रकारचं ते बंद केलं चालतंय, परंतु आयात निर्यात धोरणामध्ये हस्तक्षेप न करता शेतकऱ्याला उत्पादन खर्च भरून निघेल इतका भाव मिळण्यासाठी केंद्र सरकारनं प्रयत्न करावेत अशी शेतकऱ्यांची भूमिका आहे. त्यानंतर पीक विम्याबद्दल बोलले मोदी साहेब, परंतु पीक विमा हा तुमच्या योजनांपैकी सगळ्यात मोठा घोटाळा असलेली एक योजना आहे असं माझं मत आहे. मला जर संधी दिली आणि माझ्या हातात जर का काही थोडी यंत्रणा दिली तर मी 20 मिनिटांमध्ये यातला पूर्ण घोटाळा बाहेर काढू शकतो, हजारो कोटी रुपयाचा. कसा तो तुम्हाला थोडक्यात सांगतो की कुठल्याच प्रकारचे क्लेम हे व्हेरीफाय केल्या जात नाहीयेत, शेतकऱ्याचं नुकसान पाहायला टीमही येत नाही, अंदाजित सगळा घोळ चाललेला आहे आणि काही लोकांचाच फक्त पीक विमा मोठ्या प्रमाणात टाकला जातो, काहींना टाकल्याच जात नाही. ज्यांना प्रीमियम आहे त्या प्रीमियमपेक्षाही कमी त्या ठिकाणी क्लेम येतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोदी साहेब सांगतात की 30,000 करोड शेतकऱ्यांनी प्रीमियम भरला आणि आम्ही त्या बदल्यात क्लेम म्हणून 1.5 लाख करोड शेतकऱ्यांना दिलेत. परंतु हा आकडा इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा आहे, त्याच्यामुळे तो आकडा मोघम सांगायला छान वाटतो आणि ऐकायलाही मोठा वाटतो, परंतु वस्तुस्थिती ग्राउंडवर खूप भयानक आहे. पीक विमा कंपनीची ती बंद केली तर परवडती. तुम्ही जे त्या कंपनीला पैसे देताय ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यात टाकले तर चालतील. त्यानंतर मोदी साहेब बोलले की आपण मत्स्य जो व्यवसाय आहे त्या संदर्भात मंत्रालय बनवलं स्पेशल आणि किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून मत्स्य व्यवसाय करणाऱ्यांना कर्ज दिलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण मत्स्य व्यवसायाला चालना देण्यासाठी प्रयत्न केले. इतक्या पद्धतीचं ते 1.5 तासामध्ये जवळपास 2-3 मिनिटच ते किसान या गोष्टीवर बोललेले आहेत आणि किसान अर्थात शेतकरी, परंतु त्यांनी शेतमालाच्या भावावर बोलणं गरजेचं होतं. कांदा असेल, संत्रा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, केळी असेल, मका असेल, तुमचं डाळिंब असेल, द्राक्ष असेल, या सगळ्या शेतमालांना दर कसा मिळेल, ते दर मिळण्यासाठी केंद्राचा काय प्लॅन आहे किंवा 10 वर्षामध्ये त्यांनी काय केलं, पुढच्या 10 वर्षामध्ये किंवा पुढच्या 5 वर्षामध्ये त्यांच्याकडे काय प्लॅन, त्याच्या काय योजना आहेत, कशा पद्धतीनं शेतकऱ्याला त्याच्या उत्पादन खर्च भरून निघेल इतका हमीभाव मिळेल किंवा त्याला त्याचे उत्पादन खर्च भरून निघून काही नफा मिळेल, या संदर्भात आपले पंतप्रधान काहीच बोललेले नाहीत. त्यामुळं शेतीचं चित्र जे पुढचं दिसतंय ते अंधारामध्ये दिसत आहे आणि हा देश कृषीप्रधान नाव त्याचं पुसण्याच्या मार्गावर आहे असं माझं मत आहे. तुमचं मत काय आहे हे अभ्यासपूर्ण पद्धतीनं मांडा. अर्वाच्य भाषेत किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट्स करू नका. आपल्या कमेंट्स ह्या वैचारिक असल्या पाहिजेत, अभ्यासपूर्ण असल्या पाहिजेत, याची काळजी घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच ज्ञानेश्वर खरात पाटील. धन्यवाद.